अबबब, 17,000 जागांसाठी 17 लाख अर्ज. पोलीस भरतीचे चित्र, भरती प्रक्रिया उरकण्याचे गृह विभागासमोर आव्हान. आणि पदे पहा आणि जागेसाठी अर्ज बघा किती आलेले आहे. पदे आणि उमेदवारांचे अर्ज. पोलीस शिपाई रिक्त पदे आहे 9595 आणि अर्ज आहे 8,000, सॉरी, 8 लाख, 8.22 लाख. चालक बघा 1686 रिक्त जागा आहे आणि फॉर्म बघा 1.98 लाख. पोलीस बँड्समन 41 जागा, 32,000 फॉर्म. SRPF 4349 जागा, 3.50 लाख अर्ज. तुरुंग शिपाई 1800 जागा, फॉर्म 3.72 लाख आणि एकूण अर्ज बघा 17 लाख, 17.76 लाख आणि जागा 17,471. ठीक आहे. आता बघा, भरतीचं ग्राउंड आणि भरती केव्हा सुरू होईल ते सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आचारसंहितेनंतर भरतीला प्रारंभ. पोलीस भरतीसाठी प्राप्त अर्जांची संख्या जास्त असल्याने शारीरिक चाचणीसाठी साधारणतः 2.5 ते 3 महिने लागू शकतात. उमेदवारांची मैदानी चाचणी झाल्यानंतर मुंबईसह राज्यभरातील सर्व उमेदवारांची एका वेळी लेखी परीक्षा घ्यायची, मुंबईची स्वतंत्र आणि इतर जिल्ह्याची उमेदवाराची एका वेळी परीक्षा घ्यायची याचा निर्णय होणार आहे. आता बघा, इथे पॉईंट चेंज करण्यात आलेला आहे. परीक्षा, लेखी परीक्षा एका वेळी घ्यायची. बघा, मुंबईसह राज्यातील सर्व उमेदवारांची एका वेळी लेखी परीक्षा घ्यायची की मुंबईची स्वतंत्र आणि इतर जिल्ह्याची उमेदवारांची एका वेळी परीक्षा घ्यायची याचा निर्णय होणार आहे. मागील भरतीवेळी मुंबईची भरती स्वतंत्र झाली होती. यंदा तशा प्रकारे घ्यायची की संपूर्ण राज्यभरातील उमेदवारांची एकावेळी लेखी परीक्षा घ्यायची याचा निर्णय आचारसंहितेनंतर होईल, अशी माहिती गृह विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना दिली. पुढे बघा, राज्यभरात पोलीस खात्यात 17,471 जागांची भरती होत आहे. त्यासाठी राज्यातील 17,76,000 बेरोजगार तरुणांसाठी अर्ज केले आहेत. त्यात अभियांत्रिकी झालेल्या तरुणा तरुणींसह DTEd, B.Ed झालेल्यांसह बहुसंख्य उमेदवार पदवीधर असल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील बेरोजगारांचे दर्शन यापूर्वीच्या शासकीय विभागात भरतीतून समोर आले आहे. जिल्हा परिषद तलाठी भरतीतदेखील जागांच्या तुलनेत 10 पट अर्ज आले होते. आता पोलीस बँड्समन या पदभरतीत एका जागेसाठी तब्बल 780 उमेदवार रिंगणात आहेत. तुरुंग शिपाई या पदासाठी एका जागेकरता 206 तर पोलीस चालक पदासाठी एका जागेसाठी 117 उमेदवार भरतीच्या मैदानात असणार आहे. एकूणच या पोलीस भरतीत एका जागेसाठी 102 उमेदवारांची परीक्षा होईल. मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्यांपैकी एका जागेसाठी 10 उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी निवड होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच 4 जूननंतर मैदानी चाचणीला सुरुवात होईल. उन्हाची तीव्रता पाहून सकाळच्या सत्रात मैदानी चाचणी होणार आहे. साधारणतः दिवाळीपूर्वी लेखी परीक्षा होऊ शकते. पण विधानसभेच्या आचारसंहितेत किंवा कामकाजामुळे या परीक्षेला अडचणी येणार नाही यादृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणूक व आचारसंहिता आणि पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबरमधील विधानसभा निवडणूक व आचारसंहिता यावेळी बहुसंख्य पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर असतात. त्यामुळे भरतीसाठी मनुष्यबळ उपलब्धतेची अडचण येऊ शकते. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी गृह विभागाला सध्याची भरती उरकावी लागणार आहे, अशी सध्या स्थिती आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे ग्राउंड हे लवकर सुरू होऊ शकते, यावरून अशी माहिती येते आहे.